राज्यातील कापूस उत्पादन शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट असून कापसाला हमीभाव भाव मिळत नाही सरकार कापूस खरेदी करत नाही तर उत्पादन खर्च आणि मिळणारा भाव यात प्रचंड तफावत असल्याने विदर्भातील कापूस उत्पादन शेतकऱ्यांना तेलंगणाच्या धर्तीवर सबसिडी देण्यात यावी तसेच राज्याचे कापूस पणन धोरण अधिक बळकट करावे अशी जोरदार मागणी एडव्होकेट आमदार यशोमती ठाकूर यांनी आज विधानसभेत प्रश्न उत्तराच्या दरम्यान केली अध्यक्ष महोदय कापूस हा विदर्भाचा प्राण आहे आणि जर विदर्भातला शेतकरी जिवंत राहायला पाहिजे असं जर वाटत असेल तर कापूस कापूस पनन आणि शेतकऱ्यांना आपण ताकद दिली पाहिजे अध्यक्ष मध्ये मी मी इथे कापसाची एकरी खर्च किती होतो त्याचा एक थोडासा तपशील देते अध्यक्ष मध्ये थोडस कारण त्याच्यावर पॉलिसी मेकिंग झाली पाहिजे अध्यक्ष मोदय जमिनीच्या मशागतीला दोन ते तीन हजार रुपये लागतात बियाण्याच्या खर्चाला चार आ, ते सहा हजार रुपये लागतात खताला पाच ते सहा हजार रुपये लागतात क्विंट कीटकनाशक जर वापरायचं असेल तर त्याला आपण परत सात ते आठ हजार रुपये लागतात निंदण डवरण तणनाशक हे काढायचं असेल तर सात आठ हजार रुपये लागतात सर्व मजुरी वगैरे सगळं जर आपण पकडलं तर परत त्याला सात आठ हजार रुपये लागतात एकूण आपण जर बघितलं तर खर्च येतो चाळीस ते साठ हजारापर्यंत तो खर्च जातो कमी जास्त होतं काही ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या तुलनेत मिळून किती आपल्याला उत्पन्न येतं तर अतिशय कमी उत्पन्न त्या ठिकाणी होतं की एकरी जर आपण बघितलं म्हणजे शेतकऱ्यांना तीन हजार जवळपास नऊशे रुपयाचं उत्पन्न होतं म्हणजे रोजानं जर आपण बघितलं तर एकशे पन्नास ऑन अन ॲव्हरेज रुपये शेतकऱ्याला मिळतात आपण जर बघितलं तर तेलंगणामध्ये जी पॉलिसी इम्प्लिमेंट झालेली आहे तिथे सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये कापूस उत्पादक आहे आणि ती पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करणार का जर करणार असाल तर कधीपर्यंत आणि नाही करणार असाल तर का करणार नाही कारण एका राज्यात जर देशामध्ये होत असेल तर ते, ते दुसऱ्या राज्यात पण झालं पाहिजे दुसरं अध्यक्ष मोदय हो पनन पणन आपण इतकं वीक करून ठेवलेलं आहे की तिथे ग्रेडर्स नसतात सीसीआयचे आपण सेंटर्स उघडतो तिथे लक्ष नसतं आणि तो पूर्ण विभाग एकदम डबघाईस पडलेला आहे म्हणजे जशी पॉलिसी पहिले होती त्याला पैसे देत नाही अध्यक्ष महोदय माझं म्हणणं माझा प्रश्न असा आहे की एक तर आपण सबसिडी त्या ठिकाणी प्रमाणे आपण सबसिडी मंजूर करणार का आणि दुसरं पणन बळकटी करण्यासाठी आपलं शासन काय करणार आहे मंत्री महोदय यावर उत्तर देताना पनमंत्री अब्दुल सत्तार यांनी तेलंगणाला जाऊन सबसिडी बाबतचा अभ्यास करून धोरण ठरविले जाईल असे आश्वासन दिले नाही आताच मी ताईंना पहिलेच बोललो याच्या अगोदरच्या प्रश्नाला उत्तर देताना का महाराष्ट्र सरकारने उत्पन्न कमी झाला म्हणून दोन हेक्टर पर्यंत पाच पाच हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय सन्माननीय अजित दादा मुख्यमंत्री महोदय या सर्वांनी घोषणा केली त्याची अंमलबजावणी लगेच चालू होईल नंबर एक नंबर दोन यांनी जे उत्पन्न आणि खर्चामधली तफावत दाखवली या तफावतीच्या बाबतीत निश्चित आपण सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि त्याच्यामधला ही अंतिम धोरण ठरवू राहिला प्रश्न तेलंगणा ऐका ना मला उत्तर देऊ द्या तेलंगणाचा प्रश्न त्या ठिकाणी आमचे अधिकारी जातील लागलं तर मी जाईल तिथे किती सबसिडी देतात आपला राज्य सरकार किती देको या दोघांमधली तफावत कोण निश्चित त्याच्यावर अंतिम निर्णय घेण्यात येईल नारायणराव